आणि आमची आता तुतारी एक्सप्रेस येता.
क्रमांक चार अठरावा एस एस आर हँडिकॅप एकोणीसावा कृपया ध्यान दीजिए. दादर से आने वाली सावंतवाड़ी को जाने वाली गाड़ी नंबर एक एक शून्य शून्य तीन दादर सावंतवाड़ी तुतारी इस गाड़ी पर डिब्बों की स्थिति इस प्रकार है.
तिकीट लावलं शेवटी.
छठा शयनयान पाँच, सातवां शयनयान नौवां शयनयान दसवां शयनयान ग्यारहवां
एक वाजत इलो. चला
आता लावची नाही काय पण काढू जरा.
आत्ता आम्ही पोचलो अकरा वाजता घराक. ह्या सगळा हिरव्या गारच झाला गे.
काय ना काय काढून टाकले. आता नाही जायचं.
चला तर आता आपण जाऊया तरव्यात. साडेबारा वाजले ना.
हे बघून चला.
या बुळबुळीत झाला काय गे? या बुळबुळीत झाला? होय होय, बुळबुळीत झाला काय दरवर्षी होता आता.
हे सांगते.
तर आम्ही आता जात आहोत तरव्यात कोपऱ्यात. चला तरव लावू.
बरा दिसतो ना कसं तरी दिसत नाही ना.
नाही बरोबर. आणि तरव काढलेलो हा थोडं बघूया, चिखल करतात तो लावूया थोडंसं.
हा
पाऊस काय नाही आम्ही लाव, पण पाऊस गायब झालो. अक्षतान मेकअप भारी काहीतरी केलंय ना तरवेचो स्पेशल. एक दोन ट्रॅक्टरा फिरतात. पहिले आहे ना लय जोता असायची, पण आता एक पण जोत नाही कोणचा, सगळे ट्रॅक्टरवालेच असत. चला आता आपल्याकडे पण ट्रॅक्टर आणि चिखल चालू आहे. चला जाऊया आता.
बाय म्हटलं काय
कायमच तसं असतं पाणी ते का. दोन तीन वर्षापूर्वी मी इल्लोय तरव्याक आणि आता त्याच्यानंतर डायरेक्ट येत आहे.
अजून पण मस्त पण
चला तर पहिलीच फेरी आपण कोपऱ्यात मारूया. इकडे भिवजींचा लावून झाला थोडासा.
बावडी आहे ना.
हम्म ह्याच्यात एकदा ह्या बावड्यात आम्ही बिवाड मारलेला भिवजींनी, मी मोठा केवढा तरी दोघ जण कांडपी बुतूर ए
मस्त आहे ना पाणी एकदम.
हम्म तर ह्या बाजूक आमचो तर वा थंय आता आम्ही जाता.
नाही ना पाणी नाही पाऊस भरपूर.
एकदा हय ट्रॅक्टर पण अडकलेला, लय मजा येयलेली तेव्हा, काळोख झालेलो पूर्ण आणि धो धो पाऊस होतो. तर आता आपण तरव्यात जाऊया. पहिला मम्मी तरवो काढता ती बघा थंय. तर आता तुमका मी दाखवतोय आमच्या एका कोपऱ्याचो चिखल करून झालो हा. हय या खावटा आहे, एका खावटा म्हणतात, आणि ह्याच्यात ना पाणी या खालच्या कोपऱ्यात सोडला गेला. तर आता मी कोपऱ्यात जातोय. अक्षता उभ्या थंय आमचो कोपरो हा तरवो तो. ह्यो बघा, ह्यो आमचो तरवो असा हयसर. ह्यो पूर्ण कोपरो अजून काढूचो हा. आणि तकडे ते दोन कोपऱ्यांचो जो चिखल झालेलो हा तो आमचो चिखल तयार आहे. दोन कोपरे ते आता लावूचे लागणार आहेत आमका. आणि ह्या साईडीक हकडे चिखल चालू हा तिसऱ्या कोपऱ्यात. चला तर आता तरव्यात जाऊया जरा. तर ह्यो बघा आमच्या कोपऱ्यांचो चिखल तयार झालो. हे दोन कोपरे लावचे आहेत आता. ह्याकडे तरवो काढूचा काम चालू झालेला. पेंडियो हय ठेवले, पेंडियो धुवचो असतल्यो ना ह्यो.
धुणं नाही तर आता पाणी कमी झालं, पाणी खराब आहे.
तर आता एक चिखल झालो आमचो हयलो पण. टोटल एक दोन तीन आणि चौथा टॅक चौथ्या कोपऱ्यात ट्रॅक्टर हा. समलो तकडना पेंडियो हाणता. आणि मम्मी आणि अक्षता ही बघा हय लावणी करतात दोघा जण. आणि मी ज्या कोपऱ्यात उभो आहे थंय पण चिखल झालो हा, पण मी थंय मेरा लावतोय. मेरा कशाक लावतात माहिती आहे? कारण मेरेक त्या रान येता नाही म्हणून जो ट्रॅक्टरान चिखल करतात तो चिखल त्या मेरेवर लावतात, म्हणजे जर रान येलेला असता तर कुसान जाता आतमध्ये. तर समलो आता पेंडियो हाणता. पेंडियो हाणता कशाक तर ह्या कोपऱ्यात आता लावणी करूची आहे, कारण हय पाणी जरा कमी हा आणि तो चिखल नाही तर सुकतलो त्याच्यासाठी. तर अक्षता आणि पण हय येतील लावणी करू. पावसाळो आपण ऊन मरणाचा पडता कडकडीत. आता ह्यो कोपरो लावचो हा. चला मी जरा मेरा घालून घेतोय.
समलो नांगरता पावसात तर बाळाक जरा आराम भेटलो समरो नांगरता त्याच्यामुळे. आणि पावस इल्यामुळे ही रेनकोट घालतात सगळी. एस टी पण इली दुपारची, म्हणजे आमका जेवक जावचो टाइम झालो.
एष्टू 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 दाखवा.
एस टी इली बघा. बाळा थांबलो समल्याकडे ट्रॅक्टर देव. पाऊस अरे मागाशी कसला गरम झाला माहिती. तर अशा प्रकारे आमचे चार चिकर झाले आता आणि आम्ही जातो घराक जेवक. ट्रॅक्टर पण बा बाहेर काढता. पाऊस पण इलो रिमझिम. मम्मीन बगळो घातल्या नाही हो. आणि तू आहे ना जाता ना गे? चल मग आम्ही हकड नाही येतो. आणि आमचा चप्पल हकडी असल्यामुळे आम्ही जातो आता हकडना.
हे जातला झपण चला ह्या ह्या मेरे बाटलो घेऊ का ह्यो?
हयत्या मेरेवर ना चल. हा भरून आणू गावात की.
काका भिजू नको.
दोन तासाचा काम झाला आणि आम्ही आता चाललो घराक जेवक.
हम्म. मी मेरा हा का काय केलं नाही.
मेरा जाती आमची शॉर्टकट मेरा असता. आणि जेवण आता परत येवचा लावणी करू.
म्हणजे दोन आपले होतं आपले गाडीचे.
ह्यो एक आणि होयतो एक. तर आयेच्या एका कोपऱ्याचो तर काढून झालो हा आणि दुसऱ्याचो काढूचो. तर काढलेलो तो लावणार आधी आणि नंतर बाकीचा काम. आता मेलो आम्ही, माती लागली पायांका सगळी आणि चपलाका आता लागतली हा.
हातात नाही ठेवलेला बोरिंगवर घरी आहे.
हा रे हा बोरिंगवर धूप आहे बरोबर. मेरा लय बारकं झालो आता, त्याच्यामुळे धडपडत चालायचा लागता.
लावतात खरं
तर आता मी चप्पल घालताय आणि बोरिंगवर जाऊया चला. तर असो सगळो गावचो ह्यो परिसर हा शेतीचो. कोणची कोणची थोडी लावणी झाली हा, थोडी बाकी हा, असा सगळा चालू हा. तर आपण असं पर्याय आता होईत लावून सगळा. पप्पांचा चप्पल हयच रवलेला, अक्षतान घेतल्या ना. आणि आम्ही आता चल्लाव घराक. आज पाऊस थोडो कमी आहे, माका वाटलेला धोधो असात, कमी म्हणजे नाहीच हा. आत्ताची एक सर लागली बारीकशी. आणि ही हय बारकीशी बावडी हा. ही बघा पाणी हा भुतो, दोन पुरुष पाणी असतला.
होय, एवढी थोडा एकदम उरलाय सगळा.
मग मग उरला का बघ काय. ट्रॅक्टर पण इला आमचा नांगरून झाला. आणि पप्पा तुमचा चप्पल आणलाय हय तेरा चप्पल हो तुमचा. चला तर आम्ही जेवलाव आणि परत तरवलाव गेलाव. मम्मीन चालू केल्यान लावूक. अक्षता आता जाता आणि दोघांनी दोन कलरचे रेनकोट घेतले नी नवीन, पप्पांनी त्यांका आणून दिले नी खायना तरी. आणि मी पण आता थोड्या वेळान लावूक घेतलंय. रिमझिम पाऊस चालू झालो हा. तर अशी असता कोकणातली शेती. उद्या परवा अजून तुमका पुढे बघूक भेटतली. ही घराच्या जवळची आणि असा तकडे देवळाकडे लांब, ती पण बघूक भेटात. असे खोळे घेतलेली माणसं ही बघा, मस्त वाटतं आणि काम पण मेहनतीचं असतं जरा. नमस्कार मित्रांनो, malvani kedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा मी तुमचा सगळ्यांचा दणकावून स्वागत करतोय. आणि आज आता मी असं आहे कोकणात. आज सकाळीच इलाव मुंबईसून, रेल्वे पण झाली लेट आणि त्याच्या कारणानं आम्ही घरात पोचलाव बारा वाजता. भाकरी वगैरे खालाव, ती काय दाखवूक भेटली नाही, पटापट खालाव आणि तरव्यात इलाव. तर आता तरव्यातली आपली शेतीची कामं चालू असत. मी छत्री घेतलंय पावसा म्हणून आणि या छत्रेत ना माझं शूटिंग चालू आहे. चेहरो थोडं झोपान उठल्यासारखं दिसता, कारण ट्रेनमध्ये पण झोपाक भेटला नाही आणि डायरेक्ट इलाव, भाकरी वगैरे खालाव आणि तसेच आहे शेतात इलाव. आता जरा लावणीचा काम आमचं चालू आहे. ह्या बघा पाटी अकडे ही हिरव्या खोळ्यावाली दिसता ती मम्मी आणि पिंक खोळ्यावाला अक्षता. पप्पानी येतील थोडे आराम करतात, सकाळी चार कोपऱ्याचो चिखल केल्यामुळे. तर मी पण आता थोडा वेळ मोबाईल ठेवतोय पिशेत टाकून आणि जरा ह्यांका मदत करतोय काहीतरी. चला आता तुमका दोन चार दिवस जितके दिवस गावाक असतलय तसं गावचा काय नाही काय या व्हिडिओत आपल्या बघूक भेटतला. तत्पूर्वी जर कोण चॅनलवर नवीन असाल तर पहिला आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा.
लाव पटापट. तर अशी सगळी शेतीची कामं असतात आणि गावाक इल्यार भारी वाटला माका. आज पहिलोच दिवस हा तसो, जास्त काम नाही होता, पण उद्या पण असतला परत. उद्या तकडे मोठा शात हा तकडे, त्या साईडीक जावचा काय नाही, आधी तरव काढूचो असतलो त्याच्यानंतर तकडे. आज पाऊस थोडो कमीच हा गावाक दिसता तुमका, ऊन पडता आणि त्याच्यामुळे गरमी होता मधीच, पण तरी पण एक एक सर पडता बारीक बारीक, मजा येता. ती सगळी आजूबाजू काय नाही काय काम करीत असतात. तकडे कृष्णा कान पाटी दिसता ना तकडे, ती बघा ती बघा थंय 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 व्हाळी फुगवल्या ना आणि पाणी घेतले ना, म्हणजे पावसाळ्यात पण पाणी तसा नाही आपल्याकडे, भेटत नाही व्हाया तितके, म्हणून कृष्णा कान व्हाळी फुगवल्या ना. आणि असो सगळं गावचो शेतीचा काम सगळा चालू हा, मजा येता. ह्या पाटी पण मस्तपैकी मेरा बिरा काढून ठेवल्या नी, आता चिखल करूचो बाकी हा. ओपन्यांचा ट्रॅक्टर असतलो, भटबीट असतले चिखलाक, पण अजून टायम हा तेंका. तर बघूया आता आमचो दुसरो कोपरो लावतत, तो लावून झालो काय तिसऱ्या कोपऱ्यात जावचा, एक कोपरो राहतलो वाटतं आज लावचो. अशी सगळी गावची गडबड चालू हा. चला आता मी वाईट बसलेलो आहे, पप्पा चाय आणूक गेले हत, घर आमचा दिसता आहे ना, पण पप्पांका गेल्यावर आता पंधरा मिनिटं झाली, एकटेच चाय पितत आणि बसले असतले बहुतेक, अजून काही येताना दिसत नाहीत. चला वाईट दमल्यावर वाईट बसायचा, घाम बिम पुसायचो आणि थोडे गप्पा गोष्टी आणि मग परत काम चालू. चला आता वाईच मी पण तरव लावूक घेतोय. मम्मी खत मारता, सुपला खत काय नाही तर रोजचाच असतला. धबधब्याच्या रस्त्यावर काहीतरी भानगड झाली वाटतं,
ते ताक मगापासून वाटतं बाजू.
आवाज येता. पप्पानी फायनली चाय आणले नी पिया लाव, आणि पप्पा आता ते बघा तकडे बसलेत. कामगार आता घराक चालले, संध्याकाळ झाली. अवतार पण खतरनाक झालो कामगारांचो. आता उद्या परत येऊ का. आज किती कोपरे लावला आपण? एक दोन तीन. तीनातलो वायसर हवलो कारण काढलेलो तर वो संपलो. आता उद्या सकाळी येऊ का. पाणी बिनी फोडून घातलेला कोपऱ्यात. आणि रस्त्यावरनं तुमका कशी दिसता शेती बघूया हा आपण जरा. ही बघा रस्त्यावरनं दिसणारी शेती. आणि मम्मी अजून हा कोपऱ्यात.
रान वगैरे होता तर साफ करता सगळा. आणि आपण आता चाललो घराक. अक्षतान भारीच काय तो मेकअप केला ना, खतरनाक. पप्पांचा शर्ट घातले ना. आणि आता आपण येऊया आमच्या बोरिंगवर, हातपाय धुऊया आणि जाऊया घराक. तर अशा प्रकारे आम्ही घराक इलाव. कोंबडी फिरतात, तीन सांज झाली. आणि हय मच्छरीसाठी धुरी घातलेली आहे. धबधब्यावरचे लोक येतात हळूहळू खाली सरसरावून. आज मॉबजान इल्ले असती ना.
बोमतच माणसं काय लावता माफी. आता जायचे का वाऱ्यासारे गाडीवर?